समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वाकेश्वर येथे चांगभलचा गजर करत ग्रामदैवत श्री भैरवनाथ देवाची वार्षिक यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यात्रेच्या पहिल्या दिवशी सायंकाळी देवाचा हळदी समारंभ झाला. रात्री दातेवाडी येथील विष्णुदेव भारुडी भजनाचा कार्यक्रम झाला. याच दिवशी आनंदराव राऊत, महादेव जगन्नाथ राऊत, अनिल गजानन राऊत, सुनील साहेबराव राऊत यांच्या वतीनं महाप्रसाद वाटप करण्यात आले. दुसऱ्या दिवशी देवाचा लग्न समारंभ झाला. त्यानंतर वडूज परिसरातील हौशी गायकांचं गीत गायन झालं. यामध्ये अभियंता विद्याधर खांडेकर, एस के झेंडे, अनिल खडके, मुकेश माने, हनुमंतराव खुडे यांनी एकापेक्षा एक सरस जुनी हिंदी मराठी गीते सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. या दिवशी बळवंत आनंदराव फडतरे, हनुमंत पांडुरंग फडतरे, सदाशिव उत्तम जाधव यांच्या वतीनं महाप्रसाद वाटप करण्यात आला. तिसऱ्या दिवशी देवाचा छबिना पालखी मिरवणूक काढण्यात आली. पालखी मिरवणुकीसमोर पाचवड येथील मोरघोडी पारंपरिक लेझिम सूर सनई वादन झाले. यावेळी ज्योतिबाच्या काठ्या नाचवण्यात आल्या. या कार्यक्रमास युवक वर्गाचा मोठा प्रतिसाद मिळाला. चौथ्या दिवशी सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेत संगीता वन्ये पडळकर यांचा लोकनाट्य तमाशा झाला. दुपारी चार नंतर कुस्त्यांचं जंगी मैदान झालं. या मैदानात नागाची कुमठे येथील शुभम मांडवे आणि निमगाव येथील मगर पैलवान यांच्यामध्ये अंतिम कुस्ती झाली. ही कुस्ती बरोबरीच सुटली. रात्री विकासदादा साठे यांच्यातर्फे मोफत मराठी चित्रपट दाखवण्यात आला. पाचव्या दिवशी बैलगाड्यांचा जंगी शर्यती झाल्या. या शर्यतींना चालू वर्षी मोठा प्रतिसाद मिळाला. शर्यतीच्या अंतिम फेरीत कुमारी सान्विका राम करांडे शाळगाव, विजय गणपत भूप खटाव, गणेश फडतरे, योगेश सुरवसे संभाळ ड्रायव्हर, विकास दळवी वाकेश्वर, सेवागिरी प्रसन्न दीपक शेठ निगडे नेर, खंडोबा प्रसन्न विक्रम शेठ विरकर विरकरवाडी, नवखंडेनाथ प्रसन्न मयूर सनस पंधरे या गाडी मालकांनी विशेष प्रावीण्य मिळवलं. फायनल फेरीतील विजेत्यांना अनुक्रमे एक्केचाळीस हजार, पंचवीस हजार, सोळा हजार, अकरा हजार, सात हजार, पाच हजार रुपयांची रोख बक्षिसे देण्यात येणार आहे. तसेच दत्तू यशवंत फडतरे यांच्या स्मरणार्थ फायनलच्या गाड्यांना ढाली देण्यात आल्या.
तुम्ही प्रेम कृपा देवाचे सर्वांचे सुंदर सुंदराचे कंठी कंठी माळे मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर करा पद्मोरी चंदनाची कुंकुम चोरा जय जय मोदक जय देव चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लोकेश ब्रह्मांडी इथे गंधर्व.
जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली. ती चाल तुरु तुरु उडती केस बुरु बुरु, डाव्या डोळ्यावर पट ढळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली. इथे कुणी पास पास ना, डोळ्याच्या कोणात हात ना, तू जरा माझ्याशी बोलना, ओठांची मोहर खोलना. तू लग बग जाता मागे वळून पाहता, वाटे पावलात अडखळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या मनात नागिन सळसळली. मेरी हर खुशी, मेरी जिंदगी है, तू मेरी हर खुशी है. तू ही प्यार, तू ही चाहत, तू ही आशिकी है, तू मेरी जिंदगी है, तू मेरी हर खुशी है. पहले पहली मोहब्बत का एहसास है पहली।
सासूबाई रुसल्या, कोपऱ्यात जाऊन बसल्या.
बर.
कुणीकडून आल्या इंगळताई निगळ्या निंगळी त्यांच्या ठेवीला किंवा घासल्या लांगवरी हाणाय.
हा.
सासूबाई आल्या व सासूबाई आल्या, सासूबाई आल्या व सासूबाई आल्या, सासूबाई आल्या, सासूबाई आल्या, सासूबाई आल्या व सासूबाई आल्या. होय होय. सासूबाई फुगल्या. त्या बघा बेडा कमाला फुगते फुटाल. सासूबाई फुगल्या, चुलीत जाऊन जापणाचं सांगायचं मला याला आलंय, नाही तर काय तसाच मग पळेल मग बाहेर बसवलं असतं.
आणि नाही कळलं म्हातारपणात सांगत तर काय दम येतोय का नाही?
हा सांगस वर. सासूबाई फुगल्या, चुलीत जाऊन हागल्या, हागल्या की हागल्यान भरवान.
बर.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अमर फडतरे आणि रविराज महामुनी, वाकेश्वर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.